संत तुकाराम महाराज यांची पालखी ही पिराची कुरोली ते वाखरी अशी वाटचाल आज करणार आहे. दरम्यान वाखरीमधल्या बाजीराव विहीर या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं उभं रिंगण सुद्धा आहे. दोन्ही पालख्या आज वाखरीमध्ये येतील. उद्या वाखरी ते pandharpur असा प्रवास या पालख्यांचा होणार आहे. प्रतिनिधी सुजित काळंगे सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. ते स्वतः या वारीमध्ये सुद्धा सहभागी झाले, तेव्हा त्यांच्याकडून आपण तपशील घेणार आहोत. सुजित, कशा पद्धतीचं वातावरण तिथं पाहायला मिळतंय? पालख्या सध्या कुठपर्यंत पोहोचल्यात?
रिद्धी, सध्या भंडी शेगाव यावरून वाखरीकडे अनेक वारकरी निघालेले आहेत. आपण बघू शकतो मजल दर मजल करत अनेक वारकरी जे आहेत ते वारकरी आता वाखरीच्या दिशेने निघाले आहेत. वाखरी हा प्रचंड महत्त्वाचा टप्पा मानला जातो.
हम्म
संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि संत तुकाराम महाराजांची पालखी या दोनही पालख्या आज वाखरीमध्ये येत असतात. त्या ठिकाणी बाजीराव विहीर नावाची एक विहीर आहे, जी सांगितलं जातं की दुसरे बाजीराव यांनी ती वारकऱ्यांसाठी त्या ठिकाणी बांधली असल्याचं पुरातत्व विभागाच्या पुराव्यांनुसार आपल्याला समजतं. तर त्या ठिकाणी पूर्वापारपासून वर्षानुवर्ष रिंगण होत असतं. दोन्ही पालख्यांचं आज त्या ठिकाणी रिंगण होतं. त्यामुळे हे सगळे वारकरी अगदी पहाटे पाच वाजल्यापासून त्या ठिकाणी भंडी शेगाव इकडून किंवा पिरोची कुरोली इकडून वाखरीच्या दिशेने हे सगळेजण चालतायत. आज दिवस यांच्यासाठी प्रचंड उत्साहाचा असतो, कारण त्या ठिकाणचं जे रिंगण असतं ते रिंगण अगदी पाहण्यासारखं असतं. त्यामुळं पंढरपूरमधून सुद्धा काही लोक त्या ठिकाणी जात असतात. काल माऊली मुक्ताईंची पालखी ही पंढरपूरमध्ये आलेली आहे आणि पंढरपूरमध्ये आलेल्या मुक्ताईच्या पालखीतील खानदेशातील जे बांधव असतात, वारकरी असतात, ते सुद्धा आज वाखरीच्या दिशेने जात असतात. रिद्धी.
निश्चित सुजित, आणि एकंदरीत पालखी मार्ग जसा पुढे जाईल तसं तसं आम्ही तुमच्याकडून पुढचे अपडेट सुद्धा जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.